ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या आठवड्यात मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजपासून आपण तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत यूट्यूबवर विचारले जातात, व्हॉट्सअपवर, फोनवर जे काही प्रश्न विचारले जातात त्यांचं समाधान करण्याचा, परमपूज्य आईंनी त्यावर काय समाधान किंवा उत्तर दिलंय हे बघण्याचा, प्रश्न उत्तर म्हणजे शंका समाधान करण्याचा आपण प्रयत्न करू असं म्हणून मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर शेअर केला. त्याच्यावर तुमचे व्हॉट्सअपवर प्रश्न पण आले असतील कदाचित, पण दुर्दैवाने तो व्हिडिओ ऑलरेडी शूट होऊन अपलोड केलेला असल्याने त्यात मला बदल करता आला नाही. परंतु शनिवारचा व्हिडिओ येण्याआधीच म्हणजे बुधवार गुरुवारीच काहीतरी माझा फोन नंबर आणि माझा फोन मोबाईल हे सगळं हॅक झालं आहे. तशी मी पोस्ट पण यूट्यूबवर केलेली आहे, पण काही जणांनी ती वाचली, काही जणांनी वाचली नसेल. आणि मोबाईल हॅक झाला म्हणजे काय हे काही काही भगिनींना कळलेलं नाही, तर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ इच्छिते. मोबाईल हॅक झाला म्हणजे माझा मोबाईलवरचा डेटा माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाच्या हातात गेला, त्याचा कंट्रोल दुसऱ्या कोणाला तरी मिळाला. त्यामुळे माझे बँक अकाउंट, माझे पॅन कार्ड, तसंच माझा व्हॉट्सअप, माझा मोबाईल नंबर, त्यावरचे मेसेजेस हे सगळे कोणाला तरी दिसू लागले आणि त्यामुळे माझा तो नंबर सध्या बंद आहे. तरी पुढचं मी काही नोटिफिकेशन देईपर्यंत किंवा माझा नवीन नंबर देईपर्यंत तुम्ही त्या जुन्या मोबाईल नंबरवर कोणीही फोन करू नये, व्हॉट्सअप करू नये अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. कारण तो नंबर मी कामासाठी जरी थोडा वेळ चालू केला तरी त्याच्यावर फोनची रांग लागते. तर सध्या त्या फोनवर कोणताही फोन घेण्याची माझी मनस्थिती पण नाही आहे. दुसरं म्हणजे चोर इतका हुशार आहे की त्याच्या कृपेने मी अजून दुसरा कोणताही नंबर विकत घेऊ शकत नाही आहे. ते का वगैरे हे मी नंतर डिस्क्लोज करीन. आणि पोलिसांचा त्यावर अभ्यास चालू आहे. माझा नवीन नंबर जसा येईल तसा मी यूट्यूब ह्या व्हिडिओमध्ये शनिवारच्या किंवा मी पोस्टवर पण तो शेअर करीन. तोपर्यंत कृपया कोणीही सध्या मला फोन किंवा व्हॉट्सअप जुन्या नंबरवर करू नका. आणि आता लालबागचा सप्ताहसुद्धा चालू आहे, त्यामुळे तो झाल्यावरच काय ते व्हिडिओच्या येणार आहे जवळच 19 नोव्हेंबर, तर तो झाल्यावरच आपण हे सगळं सॉर्ट आउट करूया, कारण माझं चित्त आता लालबागच्या सप्ताहाकडे लागलेलं आहे आणि तेच माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. चोराच्या कृपेनी जरी माझा आता दुसरा नंबर घेता येत नाही आहे, माझ्यावर ही वेळ आली आहे, तरी परमपूज्य आईंच्या कृपेनी माझा एकही रुपया बँकेतनं गेलेला नाही. तो जाऊच शकला असता, 5 मिनटं जर मला उशीर झाला असता तर. त्याचा अनुभव मी लालबागच्या सप्ताहात शेअर करीन. आणि दुसरं म्हणजे माझ्यासारख्या लोकांना जे खूप हुशार टेक्निकल नॉलेजचे आहेत त्यांना तर माहितीच असेल, पण पोलिसांनी मला जसा एक बोर्ड दाखवला की हे हे करायचं नाही ऑनलाईन फ्रॉडसाठी, तर मी पोलीस स्टेशनमध्ये जाईपर्यंत ते जसं मला दिसलं नाही घर बसल्या, कारण त्यावर कोणत्याही माध्यमातनं अवेअरनेस, जागरूकता आपल्यापर्यंत ती माहिती पोचेल असं कोणीही काही करत नाही आहे. तर ती जागरूकता, तो अवेअरनेस येण्यासाठी माझ्यासारखे जर कोणी लोकं असतील तर काय करायचं ह्याचा सविस्तर व्हिडिओ मी ह्या प्रकरणातनं सुखरूप बाहेर पडल्यावर आपल्या यूट्यूब चॅनलवरच टाकणार आहे, जेणेकरून माझी जशी फसवणूक होऊ घातली होती पण ती परमपूज्य आईंच्या कृपेने टळली, तशी कोणाचीही फसवणूक होऊ नये ह्याच्यासाठी अवेअरनेसचा एक व्हिडिओ आपण ह्या यूट्यूब चॅनलवरच, विषय जरी वेगळा असला तरी लोकांना जागरूक करणं हे देवाच्या विरुद्ध नाही आहे, त्यामुळे ह्याच चॅनलवर लवकरच मी तो व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. आपल्या व्हिडिओचा विषय शंका समाधान भाग 1 मध्ये मी तुमचं स्वागत करते. आजचा पहिलाच प्रश्न मी घेतला आहे की आपण सगळे उपासना, भजन, नामस्मरण करतोय, पण अजून पाहिजे तेवढं म्हणजे 100% त्या उपासनेचा गुण म्हणजे फळ आपल्याला का मिळालेलं नाही? ह्यावर संत आपल्याला सांगू इच्छितात की तुम्ही छानसं उदाहरण पण देत आहेत की तुम्ही सगळे उपासना, भजन, नामस्मरण तर करत आहात, हे खरं आहे, पण ते कसं करत आहात त्याचं एक छानसं उदाहरण दिलंय. ज्या बाईला मूल नाहीये त्या बाईने हातात बाहुलं घेऊन नाचवल्याप्रमाणे कृत्रिम उपासना, ती ऑर्गॅनिक नाही, म्हणजे ती मनापासून, ती नॅचरल अंतःकरणातनं येत नाहीये, असं किती सुंदर उदाहरण आहे बघा, असं संत आपल्याला सांगताय. मग ती उपासना आपण जबरदस्ती का करतोय? कारण आपले गुरु आपल्याला सांगतायत की नामस्मरण, भजन, उपासना केल्याने आपली सगळी संकट दूर होणार आहेत आणि ती संकट दूर होण्याच्या आशेनी आपण जबरदस्ती, नावडीने अशी ती उपासना करत आहे. या उलट संत आपल्याला सांगतायत की आवडीने भगवंताचं नाव घेतलं तरच आपल्याला त्याचा गुण, त्याचं फळ मिळणार आहे.
तुकाराम महाराज म्हणतात तसं, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आता ठाईच बैसोनी करा एक चित्त या पहिल्या ओळीकडे आपलं लक्ष गेलं जेमतेम, आणि म्हणून आपण हरिमंदिरात जाणं बंद केलं आणि घरातच जमलं तर नेम करायला लागलो. पण त्यात सुद्धा एक लबाडी करतो आपण की जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पिकनिक म्हणून का होईना तीर्थयात्रेला नक्की जातो. म्हणजे ठाईचं बैसोनी करा एक चित्त ह्या ओळीचा अर्थ आपण हरिमंदिरात भजनाला गेलं पाहिजे ही गुरु आज्ञा मोडीत काढण्यासाठी नक्की वापर केला, परंतु तीर्थयात्रेला जाताना मात्र ठाईचं बैसोनी करा एक चित्त ह्याकडे आपण सोयीने दुर्लक्ष करतो, म्हणजे आपली लबाडी आली. दुसरी ओळ दिलेली आहे की आवडी अनंत आळवावा, म्हणजे आवडीने जे काही करतो उपासना भजन नामस्मरण हे आवडीने घडलं तरच त्या उपासनेचं फळ आपल्याला मिळालंय. आणि ह्या दुसऱ्या ओळीतल्या ह्या शब्दाकडे आजवर आपलं लक्ष गेलेलं नाही. आणि म्हणून परमपूज्य आई सांगतात की भजनाचं परमार्थाचं मर्म हे सगळ्या अभंगांमध्ये संतांनी देऊन ठेवलंय आणि म्हणून ती भजन साधना दररोज करण्यासाठी आपल्याला तो अभ्यास परमपूज्य आईंनी घालून दिलेला आहे. मग आता त्याच्यावर आपली उपासना कशी झाली पाहिजे? एकतर निपुत्रिक बाई आहे ती बाहुला हातात घेऊन जशी नाचते तशी कृत्रिम होते हे सांगितलं. मग आता कशी झाली पाहिजे हे पण उदाहरण देऊन सांगितलं. जसं लग्नानंतर 15-20 वर्षांनी एखाद्या बाईला मूल झालं तर ती बाई त्या मुलाच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह असते. थोडाशी कणकण 98-99 तरी ताप टेम्परेचर आलं त्या मुलाला तरी तिला धस्स होतं पोटात आणि वाटतं की माझ्या बाळाला काय होईल का, तिला जेवणाची इच्छा राहत नाही, झोप उडते, अस्वस्थता तिची निर्माण होते जोपर्यंत तिचं बाळ बरं होत नाही. मग संत आपल्याला पकडीत धरून विचारतायत की त्या बाईला जशी अस्वस्थता येते, तिची भूक तहान हरपते, तसं उपासनेत खंड पडला, नाम जर तोंडात आलं नाही तर तुम्हाला अस्वस्थता येते का? आणि अशी अस्वस्थता आली की ते नाम बरोबर म्हणजे मनापासून आस्थेने घेणं घडलं आणि असं नाम जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याचं 100% फळ हे मिळायलाच पाहिजे. मग आत्ता आपण औषध घेत आहोत पण ते पोटात जाऊ देत नाहीत असं संत सांगतायत. म्हणजे काय की भजन नामस्मरण उपासना हे आपण करतोय, परंतु ते मनापर्यंत पोचू देत नाही आहोत. चुकून जेवढं औषध पोटात जाईल त्यामुळे तेवढाच गुण मिळतोय असं आपल्याला संत बरोबर मार्गदर्शन, दिशादर्शक कुठे चुकतंय आणि म्हणून फळ मिळत नाही हे सांगतात. मग आजच्या व्हिडिओची मॉरल ऑफ the story काय आहे की औषधाचा 100% गुण येण्यासाठी ते औषध पोटात गेलं पाहिजे. अगदी तसंच उपासनेचा, नामाचा 100% गुण येण्यासाठी उपासना मनापर्यंत पोचली पाहिजे, म्हणजे मनापासून प्रेमाने घडली पाहिजे. आता नामाचं, भगवंताचं प्रेम आपल्याला काय येत नाहीये आणि ते येण्यासाठी आपण काय करावं ते आपण पुढच्या शनिवारच्या भागात बघणार आहोत. असेच तुमचे जर काही प्रश्न असतील अजून तर तुम्ही सध्या माझा फोन चालू होईपर्यंत यूट्यूब कॉमेंट्सवर मला ते जरूर कळवा. जसं की पिरियड्समध्ये उपासना करावी का, कधीपासनं करावी, किंवा दिवसभरात कोणती उपासना करावी, कशा पद्धतीने करावी इत्यादी बरेच सोयर सुतकामध्ये किती दिवस पाळावं लागतं वगैरे असे असंख्य प्रश्न माझ्याकडे आहेत. ते मी येणाऱ्या शनिवारच्या भागात सांगणारच आहे. पण पुढच्या भागात आपण नामाचं प्रेम कसं येईल आणि नामाचं प्रेम आलं की आपलं कामच, सगळी संकटच दूर होतील, त्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न पुढच्या शनिवारच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि सगळ्यांनी 19 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर लालबागचा जो घनश्याम सुंदरा कृष्ण लीला वर्णनाचा अनोखा नवीन कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत तो नक्की जास्तीत जास्त संख्येने अटेंड करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.